सर्वांना shri swami samarth. मुलांची वागणूक चांगली राहावी, त्यांनी शिक्षणात चांगले यश मिळवावे, त्यांना बाहेर चांगली संगत मिळावी किंवा ॲडिक्शनच्या किंवा काही वाईट सवयींच्या नादी मुलांनी लागू नये ही प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. पण कधीकधी काही कुंडलीतल्या दोषामुळे असेल किंवा काही वाईट संगतीमुळे असेल की त्यांना म्हणावे तसे परिणाम मुलांकडून मिळत नाहीत. त्यासाठी हा उपाय खूप काम करतो. आपल्या गळ्याच्या वरचा भाग जो असतो तो राहूचा असतो. जर राहू कंट्रोल राहिला तर मुलं चांगली वागणूक, चांगले आचारविचार हे आत्मसात करतात, ॲडिक्शनपासून लांब राहतात, वाईट सवयींपासून लांब राहतात. म्हणून काय करायचे आहे तर वरच्या भागामध्ये म्हणजे गळ्याच्या वरच्या भागामध्ये आपण जर चांदी दिली राहूला तर मग खूप छान परिणाम मिळतात. काय करायचे आहे की एक चांदीची बाली तुम्ही उजव्या कानामध्ये तुमच्या मुलांच्या घालायची आहे. याने त्यांचा राहू चांगले परिणाम देईल, सकारात्मक परिणाम देईल आणि चांगल्या सवयी मुलांना लागतील. मुलं अभ्यासही करतील करतील त्यांच्या एकाग्रतेमध्ये सुद्धा वाढ होईल. हा इतका कारगर उपाय आहे की हा उपाय दिल्यानंतर बऱ्याच मुलांमध्ये वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये किंवा त्यांच्या आचारविचारांमध्ये बदल झालेला तुम्हाला लगेच जाणवेल. नक्की करा. shri swami samarth. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.